हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? आणि आता आम्ही बाहेर पडत आहोत, कारण गौरीच्या साड्या, माझे ब्लाऊज पीस सोबतच बघूया गौरीचा साचा वगैरे काय काय होतं ते बघते. आता 6:30 वाजलेले आहेत. आम्हाला जवळजवळ 8:30पर्यंत यायचं आहे, कारण 9ला पाठीमागच्या मंडळाची, जिथं आता आवाज येतोय ना, त्या मंडळाची आरती आहे आणि तो मान आम्हाला दोघांना आणि सागर शिवानीला देण्यात आलेला आहे आजचा. त्यामुळे आम्हाला 8:30पर्यंत माघारी यायचं आहे, म्हणजे अजून आहे आपल्याकडे वेळ, त्यामुळे जाऊन येतो. चला चलो. मला ह्या पर्सबद्दल खूप साऱ्या जणी विचारतात. तर ही जी पर्स आहे ना, ही मुंबईच्या आईने दिलेली होती. कुठून आणली काय माहीत नाही, पण मला पण खूप आवडते. माझ्या कुठल्या पर्स वापरत नाही, मी ही वापरते, कारण याच्यामध्ये सामान पण भरपूर बसतंय आणि छान वाटतंय. असं काय एवढं हे वाटत नाहीये. दादाला सांगितलं तांदूळ आणायला. ह्यावेळेला कुठला आणलाय? मोगरा उजालाचा घेऊन आणलाय, सोबत भाजी आणले. आणि हे बघा, एवढी मोठी मोठी काकडी आणली. ही काकडी ना आमच्यात गौरीच्या पुढं वौसा म्हणून पूजली जाते. माहीत आहे माझ्या जुन्या ताईंना, नवीन ताईंना ह्या वर्षी बघायला मिळेल कोल्हापूरच्या गौरींची पद्धत. आता कोल्हापूरमध्ये पण बऱ्याच जणांच्यात वेगवेगळं असतं, काहींच्यात दोरे वगैरे असतात, एकदम अशा रेग्युलरच्या गौरी असतात. ते दोरे ज्यांच्यात असतात ना, त्यांना ते सापडलेले असतात बहुतेक, हो ना? दोरे असणाऱ्यांच्या दोरे सापडल्यानंतर त्यांनी गौरी बसवलेल्या असतात ना. ओके. मग परवा ना जाताना मी शिवानी वगैरे गेलतो ना, त्या दिवशी लय मजा झाली. मी तुमच्या दादाची ही चप्पल घालून गेलती. मला माहीत नाहीये, मी सागरच्या घरात गेले सहज आपलं, आणि तशीच बाहेर पडून तशीच गेली. तुम्ही बघितलं, मुलांना आत सोडलं आर्यनजवळ, आणि त्या दिवशी ना ती चप्पल घालून गेली. तिथे गेल्यावर लक्षात आलं. हे बघा, बिन साखळीचं बसलंय. काय ग बाया, काय काय तुंबली
ये ग माय.
बंद झालं तुमची गटार चालू नाही? कुठनं बघत्या बघ. ऐक ना, मी चालले का माधवला, लक्ष दे. पोरं कुठे गेले आज? आले नाहीत. काय करतात? असं तुमच्याशी बोलायचं होतं. म्हणजे जसं आता बघा सीझन सुरू आहेत, जसं आपण प्रत्येक सीझन येतो तसं आता सणासुदीचे सुरू आहेत. जसा श्रावण संपला तशा खूप साऱ्या सणांना सुरुवात झाली. त्याच्यामध्ये आता गणेश चतुर्थी सुरू आहे, नंतर नवरात्री येणार, त्याच्यानंतर दीपावली येणार. आणि ह्या सगळ्यांमध्ये सगळ्यांपेक्षा एक आपल्याला म्हणजे जेंट्सपेक्षा लेडीजला एक असं असतं की बाबा खूप नटायचं थटायचं, आता हे मी ही साडी घालणार, मी नंतर असं करणार, मी नंतर तसं करणार, ह्या सणाला मी अशा पद्धतीने मेकअप करणार. मग या ह्याच्यामध्ये ना आपण स्किन आणि आपली केस ह्या दोन्ही गोष्टींचा वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे आता स्किनला भरपूर सारा मेकअप वापरत असतो, खूप साऱ्या गोष्टी अप्लाय करत असतो, केसांची वेगवेगळ्या हेअरस्टाईल करत असतो. ह्या सगळ्यामध्ये सांगते, हे झालं एक उत्सुकता असते म्हणून आपण खूप साऱ्या गोष्टी करतो, पण याच्यामध्येच ह्या सणासुदीच्या दिवसामध्येच आपण खूप साऱ्या गोष्टी आपल्याला वापरत असतो आणि त्याच्यामुळे काय होतं बघा, भरपूर वेळा त्याचे इफेक्ट जे आहेत ते खूप वेगवेगळे वेगवेगळे दिसून येतात. आपली आवड तर असते की आपल्याला सुंदर दिसायचं असतं, छान दिसायचं असतं, पण त्याच्याबरोबर एक साईड इफेक्ट जो असतो ना, प्रत्येक प्रोडक्ट वापरायचं वापरायचं, मग खाणं पिणं सुद्धा मेंटेन नसतं. कारण आता सणासुदी दिवस आहेत, खूप प्रमाणात गोड खाल्लं जातं. परवा तर असं मला म्हणजे माझ्या एक दोन मैत्रिणी अशा बोलत होत्या की एकीला ना दुधाचे पदार्थ जर खाल्ले ना तर लगेच म्हणजे स्किनला फोड्या येणं, मोड्या येणं ह्या गोष्टी ज्या असतात. आणि हे खरं आहे बरं का, प्रत्येकाला एक प्रत्येकाचं एक बॉडी वेगवेगळे असते ना, तशा पद्धतीनं कोणाला काय खाल्ल्यानंतर लगेच त्याचा साईड इफेक्ट होतो ना, तसं ती म्हणत होती की दुधाचे पदार्थ खाल्ले की मला तसं होतं. एक जण होते ती अशी म्हणत होती की बाबा मला ना ह्या ह्याच्यामध्ये गोड जर खाल्लं तर ते लगेच माझ्या स्किनवरती ना मला काही ना काहीतरी दिसून येतं. म्हणजे खाण्याने सुद्धा फरक होतो शरीरामध्ये, हे 100% खरं आहे, मी याच्याशी सहमत आहे. मग एवढ्या सगळ्या गोष्टी असतात आणि मग आपल्याला कुठेतरी असं वाटतं की बाबा मी एवढं सगळं हे करते, मग याच्यामध्ये माझ्या ह्याच्यावर कुठलाही परिणाम नको. आणि म्हणूनच ह्या ह्याच्यामध्ये प्रत्येकाला एक काळजी लागून राहते की मला माझ्या स्किनला कुठलाही प्रॉब्लेम येऊ द्यायचा नाहीये. आणि एवढंच नाही तर या ह्याच्यामध्ये आपण काय करतो की जे घावील ते आता आपल्याला काहीतरी इफेक्ट झालेला आहे, म्हणजे मोडे आलेत, फोडे आलेत किंवा काही झालेलं आहे, आपण काय करतो कुठले जे घावील ते प्रोडक्ट जे आहे ते आपल्या स्किनला वापरतो. याने काय होतं ना की आपल्याला एकतर गॅरंटी नसते की त्याचा रिझल्ट मिळेल आणि कधी कधी त्याचा साईड इफेक्ट जास्त होतो. एवढं सगळं हे करण्यापेक्षा मी तर म्हणेन की सगळ्यात बेस्ट चांगले जे एक स्पेशालिस्ट असतात, स्किन स्पेशालिस्ट, त्यांचा जर आपण सल्ला घेतला तर आपल्याला ह्या गोष्टी कुठेही म्हणजे याचा सामना करावा लागत नाही. पण सांगते, आता लोकलमध्ये जर आपण गेलं तर तेवढे स्वस्त नाही आहेत, कारण त्यांचे केस पेपरच 1000 2000 आणि तिथून पुढे मग ते प्रोडक्ट स्टार्ट होतात. एवढं सगळं झंझट करण्यापेक्षा, आणि मला ह्या गोष्टीचा ताप नाही आहे. स्किन ॲप जे आहे गेली 2 वर्ष मी जोडलेले आहे. कुठे बाहेर जा, रांग लावा, अपॉइंटमेंट घ्या, 2-2 हजार रुपये तुम्ही नुसते केस पेपरला घालवा, ह्या सगळ्या कुठल्याही गोष्टी न करता घरात जिथं आहे ज्या आहे त्या अवस्थेमध्ये आपण क्युअर स्किनशी जोडलं जाऊ शकतो. त्याच्यासाठी लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, सोबत कमेंटमध्ये पिन केलेले आहे. तर जे काही तिथे डॉक्टर आहेत, सर्टिफाईड डॉक्टरांची टीम आहे, त्यांच्याशी तुम्ही चॅटिंग करू शकता. खूप सारे फोटो जे आहेत ते तुमचे ते घेतात, एक साईडचा आणि एक फ्रंटचा. एवढंच नाही, खूप सारं चॅटिंग केल्यानंतर मग आपल्याला 1499चं एक किट सजेस्ट केलं जातं, ते किट आपण घेऊ शकतो. तेव्हाच पैसे पे करायचे, तोपर्यंत पैसे पे करायचे नाहीत. मी क्युअर स्किनशी खूप सारे दिवस जोडलेले आहे, माझा रिझल्ट बघू शकता, बिफोर आणि आफ्टर खूप सारा बदल आहे. तुमचा फॉलोअप घेतला जातो, पर महिन्याला चेकअप असतं, तुम्हाला फ्रीमध्ये डाएट प्लॅन दिला जातो. स्किनला काय गरजेचं आहे, मेन म्हणजे मला हा मुद्दा खूप आवडला त्यांचा की तुमच्या स्किनला तुम्हाला काय गरजेचं आणि योग्य आहे ते योग्यच आहे तेच दिलं जातं. आता एवढ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत सणासुदीच्या आधी सगळ्या गोष्टींची आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे, कारण आपण सणासुदीमध्ये खूप सारं नटतो, खूप सारं मेकअप वापरत असतो, त्यामुळे आपल्याला खूप साऱ्या गोष्टींचा सामना करावा लागतो. अजून एक गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जर तुम्हाला 100 रुपयाचं डिस्काउंट पाहिजे असेल तर माझा जो Coupon code आहे PRANJAL Pranjal 100, हा जर Coupon code जर तुम्ही वापरला तर तुम्हाला जवळजवळ 100 रुपयाचं सूट मिळून जाईल. कोल्हापूरमध्ये सध्या अशी परिस्थिती आहे, पाय ठेवायला जागा नाही, जिकडं बघेल तिकडं नुसती गर्दी आणि त्यात पावसाने वैताग आणलेला होता. आणि पाऊस काय असा आहे का काय माहीत, सकाळपासून एवढी नव्हती झड आणि आम्ही बाहेर पडलो एक 10 मिनिटात पाऊस सुरू झाला. असा पाऊस सुरू झाला ना की 20 मिनिटं एका साईडला पेट्रोल पंपावर गाडी लावून आम्ही थांबलेलो होतो. त्याच्यानंतर थोडंसं हे झाल्यानंतर मग आलेलो होतो. इथून बघू शकता खूप मोठे मोठे गणपती आहेत, जसे की 21 फुटी वगैरे. ही शिवाजी चौकातील गणपती आहे. नवसाला पावणारा गणपती म्हणून सुद्धा या गणपतीची ओळख आहे.
कुंभार गल्लीमध्ये गंगावेश ना एवढी गर्दी, त्यात पाऊस, ट्रॅफिक जाम, आधी खरेदीला येऊन सुद्धा काय फायदा नाही झाला.
कुंभार गल्ली इथं जर आला ना तुम्ही जास्तीत जास्त तुम्हाला POPच्याच बॉडी बघायला मिळतील, पण काही ठराविक अशी शॉप आहे जिथं तुम्हाला मिळतील. आणि आम्ही परवा बघून आम्ही सगळी चौकशी करून गेलो, त्यामुळे आता आम्ही काही बघत बघत बसलो नाही. जिथं जिथं POP मिळत होती तिथं डायरेक्टली आम्ही गेलेलो होतो. काही ठिकाणी रेट पटले नाहीत, पण हां ह्या ज्या गौरी आहेत तिथं ह्या फायनल आपल्या केल्या. याचा रेट कसा बसला, कितीला बसला मी व्हिडिओमध्ये पुढं तुम्हाला सांगेन. पण एक सांगते की त्या दिवशी जी मी घेत होते ना त्याच्यापेक्षा मला कितीतरी पटीने क्वालिटी वाईज खूप बेस्ट मिळाले. मी तुम्हाला पुढे जाऊन ती क्वालिटी पण सांगेन. आणि तुम्हीही कधी इन्व्हेस्टमेंट करणार असेल, कारण 15-16 वर्ष आपल्याला कधीही बघावं लागणार नाही, एवढ्या मस्त आणि एवढ्या छान टिकतात. कारण ज्यांनी ज्यांनी घेतलेले आहेत त्यांचे ते अनुभव आहेत.
50ला 3 आहे किती?
1 2 3 50 देऊ का 100?
50 50 50.
त्यात झालं तर अंगठ्या घालता येतात.
हां ह्यात इथं गॅप नाही ना जास्त,
नाही ना,
कारण आम्हाला सांगताना सांगितलं काय गॅप बघून घ्या.
गॅप बघा, गॅप नाही हो.
हां
लय भारी काम केलेलं आहे.
कलर वेगवेगळे आहेत ना ब्लाऊजचे?
हा हो, वेगवेगळे.
ब्लाऊजचे कलर वेगवेगळे.
हा वेगवेगळेच.
तिकडून आले, बराचसं लेट झालेलं होतं, सगळे आरतीला थांबलेली होती. पटकन चेंज केलं, साडी नेसले, आपलं आरतीचं ताट घेऊन जायचं असतं. आता आपण ह्या एरियात राहतो, त्यामुळे आपण ज्या एरियात राहतो ना तिथल्याही खूप साऱ्या गोष्टी आपल्या असतात. तर आता आमच्या कॉलनीचं जे काय मंडळ आहे ते मी तुम्हाला दाखवेन, बघू शकता. हे आहे, हे सगळे आमचे शेजारी आहेत आणि सगळं शेजारी जर म्हणायला गेलं तर खूप बेस्ट, खूप छान असंच सगळेजण राहू दे. आणि तिथंसुद्धा आहे, असं नाही की बाबा तिथं तर भरपूर सारे अटॅचमेंट आहे.
तिथली म्हणा, सगळ्याच गोष्टी म्हणा. त्यामुळे तिथलंही जे मंडळ आहे त्या मंडळाला सुद्धा मी दर्शनाला जेव्हा जाईन तेव्हा तुम्हाला शेअर करीन.
Hello hello hello. चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जटित मुकुट शोभतो बरा रुणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. असं घाला जरा नंतर असं बस घाल घ्या असं अजून असू दे टोपी काढून
कुठं आहे? जा पप्पांना बोलले म्हणून सांग जा.
तुला ये म्हटल्यानंतर फाणगड
कशाला पाहिजे तर पुढं रे?
तुला काय करायचं सांग.
बस तिथं, बस का तिथं. काय तर चर्चा करायला बोलवलेलं असतंय तर काय विचार नाही पाचार नाही.
हिशोब लय वाढतो बरं.
आज 1 रुपयाचं काय केलं, आज 100 रुपयाचं काय केलं, 1000 रुपयाचं काय केलं.
कामाचा हिशोब लय वाढतोय.
एक महत्त्वाची चर्चा करायची होती, त्यासाठी त्या दोघांना बोलवलेलं. ती चर्चा केली, त्याचं काय असेल ते फायनल सागरकडे दिलं.
बाकीची जेवली का बाहेर?
मला पहिलं तसंच सांग, म्हणजे बाहेरच्या बाहेर
हा चालेल. हे बघ, तुझी बायको फक्त असते रे.
त्यांची मुलगी आली आता.
भावाला पण नाही ते कुठे गेला.
तू तिकडे उतरते गेला.
ते गणपती बसवायला.
कुठं?
तेव्हा भाकरी करायची आहे, भाजी करायची आहे, कनाडे आहे, तुला दिले भाकरीचं कॉन्ट्रॅक्ट. मग आपल्याला इथली काही घर वाटायचे त्या भाकरी, त्यामुळं भाजी बिजी मी करते सगळं, पण भाकरीचं कॉन्ट्रॅक्ट तुझ्याकडं. मग ते आपण चुलीवर करूया वर. ज्यांना दळण आणून ठेवलेलं आहे. अरे त्या दिवशी मी 17,000 ठरवून आलेली, त्याचा हात नव्हतंच व्यवस्थित.
तिला हात असं चिकटलेलं होतं.
हा हा हा
मला असा कलर असा पाक तुटलेला.
चिकटलेलं होतं आणि सुटसुटीत होतं मग.
तुला दिसलं व्हिडिओ दिसलं?
मी स्वतः बघितलं तिथे.
तिथं बघितलं.
तू बघ. हा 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 तू सांग. हा लक्षात नाही.
देणार.
तुला काय लक्षात लागतं बडबड होतं.
तुला फक्त नवरा तेवढं लक्षात राहतो. कुठं गावतल्याला मला माझ्या तावडीत कुठं गावला होता.
हे एकदा किती कायमस्वरूपी झालंय ना.
15-16 वर्ष बघायचं नाही बघ चालू आता.
15-16 वर्ष काय आणि परत ऑइल पेंट मारलाच की आहेच होते.
आहे.
अरे कधी तिनं कधी आणले
तिकडच आहे.
अरे तुला हात पण बसवायचा कळत नाही का?
आणि बा ऑर्डर ठेवले एकदा. म्हणजे बोट पोकळ ठेवले त्यांना.
तर आपल्याला ना जवळजवळ 18,000ला 4 फुटाच्या 2 गौरीचे साचे म्हणा, बॉडी म्हणा मिळालेले आहेत. आता याच्यामध्ये बघायचं काय, तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट करणार असाल लाँग टर्मसाठी तर एक सांगते, हे बघू शकता हात, बॉडीचा शेप पूर्णपणे कशा पद्धतीने अगदी बारकाईनं काम केलेलं आहे. मी 17,000ला 3.5 फुटाच्या, जे मी सांगितलेलं होतं ज्या शॉपमध्ये बघितलेल्या फिक्स केलं तर फायनल केलं तर तिथं 17,000ला 3.5 फुटाची होती आणि इथं मला 18,000ला ना 8 म्हणजे 4 फुटाची मिळाली. आणि शेप बघू शकता, घडणावर जे काय आहे ना बारकाईने जर लक्ष दिलं तर बोटं बघू शकता, अगदी छान आखीव रेखीव कोरीव आहेत. त्यामुळे घेताना तुम्ही ह्या गोष्टी बघा. सोबतच आता आम्ही सगळं बघितलं लावून, कारण आपण कसं ना की सगळं करायच्या आधी ना ते मुखवटे वगैरे आम्ही आणलेले होते, कारण त्या बॉडीला बसवून आम्ही मुखवटे वगैरे आणलेले होते, त्यामुळे आम्ही पहिला ते काढले, ह्या बॉडीला बसवून बघितले सगळं होतं का ते.
हे आपल्याला किती बसले दोन्ही?
350 रुपये
800 रुपये का 850 रुपये दिले तुम्ही?
900 450 रुपये.
बघायचंय ना तुला.
बसते बाय.
खाली.
बसते त्याला खाली पॅकअप घालायचंय.
साधा झाला बसते बरोबर बसते.
मी म्हणले की तुम्हाला ही जे बनवलेलं असते ना त्यांनी त्या सगळं हे बघ.
छान छान खाली
आता मला सांग, ह्यात तुला दोन्ही सेम दिसतात का वेगवेगळ्या दिसतात?
सागर, दोन्ही बघ, सेम आहे
बघा की, सेम नाही त्या.
नाही तसे.
गंगा ना गौर असते ना.
जरा तिकडे.
तो बारीक आहे चेहरा, हा मोठा आहे.
बॉड्या पण आम्ही एक मोठी नाही, एक बारकी आणते.
हा, हे मोठा आहे आणि तो बारीक.
हे घे.
चेहऱ्यातच फरक आहे.
बघू.
तिचा चेहरा जरासा मोठा आहे.
मोठा आहे आणि तिचा छोटा आहे.
आणि बारीक चेहरे.
सागर, मला तर सेमच दिसते त्या, पण ठीक आहे, असू दे. ए ए बाबा, गौरी घालायचे त्यात.
मुकुट सेमच आहेत, फक्त टिकली कलर मध्ये.
हा, राईट.
चेहऱ्यामध्ये पण बघा ना.
ए, तुम्ही बहीण भावंड हे काय?
इकडचा मोठा आहे, इकडचा मोठा आहे, इकडचा मोठा आहे.
नाही, ही गाल फुगरी आहे.
घे.
नाही, हे छोटा आहे.
ही वेगळं सांगते, तुम्ही वेगळं सांगताय.
बघा.
तर ना मला काहीतरी भाजी बनवायची आहे. आता काय भाजी बनवू, कारण 10:45 वाजत आलेले आहेत. यातली भाजी काढून ठेवायची अजून, पण झटपट काहीतरी भाजी बनवते. एक वांग बनवूया.
नको, दोडका दोडका दोडका, प्लीज प्लीज.
दोडका?
हा, वांग ठेवू पहिला.
एक काम कर, ह्यातली भाजी सगळी काढ इथं खाली जरा. भाजी काढ. आमटी करू ना दोडक्याची?
हा.
तर साधी सिंपल अशी दोडक्याची भाजी जी आहे ना तयार झाली. म्हणजे अजून पाणी घालणार आहे. आरू म्हणलं मग मी थोडीशी आमटी असलेली कर. आणि ह्या दोघांना इकडे काम दिले. आता 2-3 दिवस कामाला घेणार आहे यांना. तिथं ठेव साईडला आणि त्यातले ह्यातलं काढ. हा, ते देठं ठेव बरं का, देठं मी घालणार आहे.
या चपात्या ज्या आहेत त्या किट्टोच्या आहेत. मी बाहेर केल्यामुळे किट्टोने केलेल्या होत्या. तर असो, आज साधं सिंपल जेवण आहे. आणि हो, तुमचे मनापासून आभारी. मी एंड करते. श्री स्वामी समर्थ.